संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि माजी साई संस्थान विश्वस्त बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवनी उद्योग समूह व संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव बस स्थानकावरील विश्रामगृहासाठी कर्मचाऱ्यांना विश्रांतीसाठी बेड भेट देण्यात आली आहे. सार्वजनिक सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना विश्रांतीसाठी तसेच प्रवाशांच्या सोयीसाठी राबवलेला हा उपक्रम समाजहिताची जाणीव दाखवणारा आहे. बिपिनदादा कोल्हे यांच्या सामाजिक, शैक्षणिक, सहकारी व आरोग्य क्षेत्रातील कार्याची हीच प्रेरणा या उपक्रमामागे आहे. संजीवनीचे नेतृत्व करणारे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली. या उपक्रमामुळे बसस्थानकावरील कर्मचाऱ्यांना विश्रांतीची सुविधा मिळाली असून प्रवाशांनाही अधिक चांगली सेवा मिळण्यास मदत होणार आहे. कोपरगाव शहरात या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहेत. संजीवनी समूहाची सामाजिक बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाल्याचं दिसून आलं आहे.
आज माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी, ड्रायव्हर व वाहक यांच्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मार्फत अकरा बेडचं लोकार्पण करण्यात येत आहे. तसं जर बघितलं तर या एस टी स्टँडचा कायापालट करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंगसाठी निधी मंजूर करून आणला होता व ते आज आज मूर्तरूप आपल्याला दिसत आहे. या बिल्डिंगचे पाहणी करण्यासाठी ज्यावेळी विवेक भैया कोल्हे आले त्यावेळी त्यांनी जे बाहेरगावून ड्रायव्हर व कंडक्टर येतात त्यांची झोपण्याची व्यवस्था बघितली असता ती प्रचंड हालाखालीची होती. तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे कोपरगावचे नसून बाहेरगावचे होते, परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्या याचा विचार करता हे अकरा बेड लोकार्पण करण्यात आलेले आहे. आदरणीय बिपिनदादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो. आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील, आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण. आदरणीय बिपिनदादा वाढदिवसाला दरवर्षी आवाहन करता की ते स्वतः कधी हार तुरे फुलं न घेता शालेय वस्तू वह्या आणण्याचं आवाहन करता आणि स्वतःही जवळजवळ एक लाख वह्यांचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते वाटलं जातं. आता त्याचे काही उदाहरणं बघितले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियरपर्यंत पोहोचलेले आहे. अशा इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे. इथून पुढे हे सामाजिक उपक्रम विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व संजीवनी प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे. तसेच आमचे थोर मार्गदर्शक माननीय बिपिनदादा कोल्हे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा ही साईबाबा चरणी मी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव आगारामध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून एस टी आगारातील चालक वाहक यांच्या रेस्टरूममध्ये चालक वाहकांना झोपण्यासाठी अकरा बेड आज प्रातिनिधिक स्वरूपात संजीवनी उद्योग उद्योग समूहातर्फे सन्माननीय संधान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगाव आगाराकडे सुपूर्द करण्यात आले. निश्चितच संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने चालक वाहकांसाठी एक मायेचा एक पूर्ण फुलाची पाकळी या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले, निश्चितच एस टी कर्मचारी, एस टी प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू. तसेच त्यांच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच सन्माननीय विवेक आपले बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी एस टी कर्मचारी आणि प्रशासन यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी अमृत संजीवनी ट्रान्सपोर्टचे चेअरमन परागजी संधान, भाजप शहराध्यक्ष वैभव आढाव, आगार प्रमुख अमोल बनकर, डेपो मॅनेजर अविनाश गायकवाड, माजी शहराध्यक्ष डी आर काले, दिलीप दारुणकर, राजेंद्र शिंदे, बाळासाहेब नरोडे, रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, बबलू वाणी, संदीप देवकर, गोपी गायकवाड आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.